जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी आलोय फायनली तुम्हाला बोलणार होतो मी घरी जागेवर जाणार आहे, जागेवर जाणार मी साईडवर जाणार साईडवर. आज आलोय साईडवर. मम्मी बघा काय काम करते. बघा, मम्मी फरशा गोळा करते, कोणाच्या हात पायाला लागावं नको म्हणून. थांबा मी कॅमेरा पुसतो.
याला काटा येते ना,
हा
या फरच्यानी आहे ना कापत.
कापत म्हणून मम्मी उचलून ठेव.
उचला म्हणलं, कोणी टाकलं काय माहिती, पण उचलावा आहे का नाही.
मम्मीला मी आता मी कामावरती मी कामावरती सांगून आलोय आणि मी डॉक्टरकडे पण गेलतो.
हा, आदित्यला दवाखान्यात नेलत.
तिथं माझ्या पायाला लागलं होतं, इंजेक्शन मारलं.
आदित्य दवाखान्यात जातच नव्हता. त्याला म्हणलं चल बाबा पहिले दवाखान्यात, जास्त झाल्यावर कुठं ते नखुडं कसं असतं, नखुड्याचं काम लय बेकार.
मम्मी जागा कसली आपली?
कसली म्हणजे ही जागा आपण एवढी रिकामी ठेवली आहे, इकडं कपडे बिपडे धुण्यासाठी करायचे आपल्याला.
ही आमची मस्त बाहेर कपडे बिपडे वाळायला विळायला.
हा,
पुढच्या पेक्षा मागची जागा आहे मोठी वाट राहिली.
किती मोठी वाटते.
बघा मम्मी मस्त की एक पोलं काढून ठेवले आमचे साईडचे. तिकडं मम्मी फरच्या उचलून ठेवते. हे बघा मस्त की बाथरूम मोठं बिग रूम, हे विनूभाऊची रूम मस्त आहे.
दाखव दाखव सगळं तुझं घराचं काम कसं चालू आहे आदित्याचं.
आता हे काय बांधून राहिले काय माहित नाही मला. ते कॉलमचे वरची पट्टी. हे एक बाथरूम, हे एक रूम आहे मस्त बघा. मस्त की रूम केली. ते ते असतं त्यामध्ये कॉलम टाकते, कारण की कसं आजकाल भीतीला चेर जाते ना, मग ते भीतीला चेर जात नाही त्याच्याने, त्या गोष्टीने मस्त आहे की बघा. हे एक रूम आहे. सध्या नाश्ता करायला गेला वाटतं साईडवर, म्हणून विनूभाऊ नाश्ता करायला गेला वडा खायला. हे हॉल मस्त आहे की हॉल आहे बघा. हे किचन रूम, हे आमची पूर्ण काय म्हणते वट्टा, पुढची गॅलरी. हे कॉलम ठेवल्या वाटतं. हा इथं कॉलम आहे मस्त आहे. हे बघा पब्लिक. ती माझी गाडी लाल परी लाल परी. हे पाणी हौदे खरं म्हणजे इज्जत ती टाकी टाकणार आहे, पण सध्या पाण्यासाठी आम्ही हे केलं तर. आणि याच्या खाली आमचा हौद आहे. आणि हे बघा पुढची डिझाईन खिडकीची मागून दाखवतो तुम्हाला. बघा माझा आवाज नाही कनेक्टर बघा. हे असं हे किचन आहे, किचनची डिझाईन आहे. परत ते हॉल आहे, पुढं पडवी असते म्हणून ते मग केले. ह्या इटा आल्या मस्त की, म्हणजे आल्या पाणी बिणी मारणार नाही वाटतं विनूभाऊनी, पाणी मारायला लागेल. हे वाळू वाळू नाही त्याला काय तर म्हणतं. पाणी आलं का बघू का? कॉक चालूच आहे का ह्यो?
नाही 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 एवढं आहे ना, मारून घे. येईन भाऊ काय आला नाही वाटतं अजून. तिकडंच करतो नाश्ता. बघा टाकी पाणी ठेवलंय. हे तुटलं कसं काय माहित नाही. मग काय म्हणते, हाऊ झाला का?
भरून ठेवला हौद.
हाऊचं हे झालं,
हौद कशाला भरून ठेवला?
भरून ठेवलं जाऊ का?
हा हे तर खेळे बाळा, आता दवाखान्यातून आणलं तुला.
परत इंजेक्शन घ्यायला लागेल धनुर्वाताचं. नाही बघा हाऊद पूर्ण.
थांब पडन मी.
<laughs> हे बाई नको, थांब तिथंच.
हो
फुल भरून ठेवलं,
हे हो बघा हौद बघा किती छान हौद आहे माझा.
हौद भरून ठेवला. कोणत्या हौदाच्या पट्ट्या कुठं काढला नाही ना अजून.
मग त्यासाठीच भरून ठेवला असेल, त्याला पाणी लागावं करून लगेच निघन.
हा चांगलं पाणी लाग.
ठेवा बंद करून ठेवा, लहान लेकरं असते इकडं, असं बंद करून ठेवलेला आहे तो हौद.
ठेव बंद कर. लोट तिथं पायाने. बघा साईडची जागा.
साईड अहो किती मोकळी ना, त्यासाठी इकडे काही घाण वगैरे नाही पडून द्यायची, म्हणजे स्वच्छ राहील नेहमी.
हम्म जरा क्रॉस मध्येच नेहमी स्वच्छ राहील. हे कायसाठी मम्मी पट्ट्या?
याच्या याच्यावर पाणी नाही मारलं विनायक दादा तुमच्या.
एक दादा काय माहिती सकाळी आठ वाजता आलाय का तेवढ्या लवकर.
काम चालू होतं इथं, त्यांनी काम करून घेतलं, ते कारागीरला घेऊन आलेलं आहे.
हा का?
हा आणि त्याला भूक लागली म्हणून तो वडे खायला गेलाय.
सकाळ सकाळी मला मला नाही माहित. हा सकाळी काय नाश्ता मम्मीने डबा आणला होता यासाठी.
त्याला भूक लाग, काहीच नाही खाल्लं त्याने. हा मी डबा घेऊन आले म्हणून मी आलेले इथं. आता काय करणार
बघा आता किती वाजले, साडे अकरा वाजले. मला जायचं कामावरती, जाऊ द्या मी सांगेल बारा वाजता जाईन दमादमा.
अजून इथं ठोकायचंय का?
हा ते काय अजून तिथं ठोकायचंय, थोडंच राहिलं मम्मी. इथं राहिलं इथं राहिले, परत इथून अर्धवट अर्धवट सगळं अर्धवट अर्धवट करून गेले ते पूर्ण करून जाईन आलं.
हे सगळं ठोकाठोकीचं काम आहे.
टोकाटोकीचंच काम आहे.
हा आता आपलं कसं ते गवंडीचं काम नाही, सेंटरिंग वाल्यांचं काम आहे, त्याच्यामुळं.
मम्मी सध्या बघा तीन चार दिवस आले नव्हते वाटतं साईडवर, गोरी झाली घरी राहून.
हम्म मी आलेच नव्हते इथं. आज यावं म्हटलं, पण हे ऊन ऊन लागलं का असं वाटतं कधी घरी पळून जाईल.
कधी घरी पळून जाईन बाबा बाबा.
लय ऊन लागत, लय त्रास होतो, लय लय म्हणजे लय.
मम्मी मग बघ ना किती मस्त झालं ना आपलं घर. फायनली मम्मीचं स्वप्न पूर्ण.
आता मुळात आहे ना आपलं खालचा पाऊल उचलून वरती आलंय ना, म्हणून घरी आराम करते मी.
हा हे खालच्याला टेन्शन होतं आम्हाला फक्त जास्त.
हा आणि तुम्हाला सांगते मी तर सगळं आवरलं होतं.
हे बघ लाल मुंग्या
ऐक ना, होच
सरक. हो किती लाल मुंग्या आहे, कुठून येते काय माहिती एवढ्या हरवेळेस.
लय चालता, काय गोड नाही काय नाही, आणि इथं मुंग्या मांग्या चालू राहत्या.
या फळ्यांना तर नाही येत ना?
नाही मी नाही घरात येऊन नाही देणार त्यांना इथं राहायला आल्यावर.
<laughs>
त्यांच्यासाठी काहीतरी औषध शोधणार ना.
नाही का तसं नाही, फळ्यांना वेळाला नाही येत ना लावून या फळ्यांना.
नाही नाही नवीन नवीन आणले सगळे ते मटेरियल.
ते दिसतंय ते काय चमकतंय मस्त आहे की.
मग
मम्मी फार लय ऊन लागतंय बाई, किती गरम वाफा लागल्या माहिती नाही येताना किती मोठे मोठे.
सावलीत चल ना आदित्य थोडा.
कशाला थोडं उन्हात काय,
किती चटके लागले माझ्या पायाला, तरी चटके लागले.
तू चप्पल घातले.
मला जाणवलं मी बूट घातल्यानंतर आहे ना मला चटका लागत नाही.
हा वरून चटका लागतोय ना पायाला,
ह्या बा इथं तुला दाखवते ना, इथं इथं चटका लागतोय मला.
तिथं चटका लाग. मी बुट नाही घातले माझ्या पायाला लागले म्हणून, नाही तर मी पण बुट घालतो. मला नाही
हा ना, असं दुखणं झालं त्याच्या पायाला, येतच नव्हतं दवाखान्यात, त्याला घेऊन गेले जबरदस्ती.
येतच नव्हतं. दोन्ही वहिन्या मागं लागले, मम्मी मागं लागली, जा जा जा. आणि मी कसा खोडीचा मी,
त्यांना माहिती आहे ना हा उद्योगी आहे, हा जास्त उद्योगी आहे. काय करतो, दुखणं कमी असलं ना वाढून ठेवतो.
मला आवडतो दुकानाला असं छायाला.
अगं बाय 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 बाय, याच्यावर कोणाला बसायचं का?
नको नको त्याच्यावर कोण होत ना बसायला, ते खेळे डायरेक्ट.
मला वाटलं होतं बसावं थोडंसं, पण बघितले ते खिळे बाबा उभे सगळे.
ते काय त्या फळीवर बस ना, पण तिथं ऊन आहे.
नाही नाही ऊन आहे.
तिथं मग ते झार खाली ठेवतो, झारवर फळी येत होतो.
तुझ्या तुझ्या व्हिडिओ मध्ये पहिल्यांदा दाखवलं नाही सगळं.
पूर्ण झालेलं
हा
पहिल्यांदा दाखवलं, किचन दाखवलं.
किचन दाखवलं का? इथं कामाला आणलं तुला, उद्योग कोणी सांगितले करायला?
बरोबर
हा अरे चकण्या डोळ्याच्या
मी नाही उद्योग केले मम्मी, मला लय गरम झाला आता, गंध पुसू दे.
म्हणे chocolate boy chocolate boy chocolate boy, तुझे डोळे फिरवले त्याने आताच्या आता. कसे फिरवले दाखव रे आद्या.
आता नाही ते एकदाच फिरत ते अचानक बघता बघता हे का
अचानक चकणे डोळे करतो, मला ते येतं नाही कधी करता.
इथं हे काढणार आहे ना
हम्म डेंटर पान
डेंटर म्हणजे याच्यावर मम्मी याच्यावरती अजून हाईट वाढणार आहे इटांची.
डबे ठेवायला. हा
अजून दोन तीन थर येईल ना चांगलं.
एवढे एवढे असे तीन फूट.
दोन फूट तीन फूट हा डबे बिबे ठेवायला.
हम्म
बाबा म्हणजे अजून याच्यावर हाईट वाढणार आहे का? कुठं कुठं काढले बघू ते कॉलम. ए याला तर हॉलमध्ये नाही येणार. किचन मग
हॉलमध्ये कुठंच नाही, फक्त किचनला आहे आणि तिन्ही बेडरूमला आहे.
दोनच काढले का?
बघ बरं कुठं कुठं ठोकले, मला पण नाही माहिती अजून.
मला बघू ते. हा हे काय आहे, हे काय इथे आणि कुठे आहे? हा एवढीच हाईट राहायला पाहिजे, कारण की परत आपल्याला हे ठेवायचं असतं ना कपाट.
एवढंच असेल इथं, एवढंच असणार आहे.
हा एवढंच असतं सगळं, एवढंच असतं.
हा बाकी तिथं पुढं कशाला.
एवढंच आहे का? एकच आहे का?
हा इकडे एक
बरं आहे, इथं पण एक आहे, इकडे एक आहे आणि इकडे एक आहे, इकडे उलटच, इथं तर दरवाजाच्या वरतीच आहे. हे चुकीचं झालं,
चुकीचं नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे का?
हम्म
हा ही साईड मोठी आहे ना म्हणून या साईडला.
ते कसं दिसणार पण नाही, म्हणजे शो खराब नाही होणार आहे असं.
हा बापा दरवाजाच्या वरतीच केलंय, सामान दिसणार
चुकीचं नाही केलं त्यांनी, बरोबर आहे, परफेक्ट आहे.
<laughs> परफेक्ट आहे.
आणि ऊन लागलं म्हणून नुसतं अंग चावला चावू राहिलं.
जाऊ राहिलं मित्रांनो, जाऊ द्या आता मी जातो कामाला, नाही तर मम्मीला विचारतो तिला घरी सोडतो, नाही ते काय आहेच नाही तर माणूस पण हुशार होणार आहे.
हम्म नाही विनू येणार आहे ना, त्याला जेवण बिवण करून नाही करायचंय.
येणार आहे का? ठीक आहे, मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायचं अजिबात विसरू नका. Bye bye.